आज खारघरमध्ये आपण बघू शकता, पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सगळे रस्ते तयार झालेले आहेत. चांगलं डांबरीकरण होतं आहे, चांगलं काँक्रिटीकरण होतं आहे, परंतु महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना मी ह्या जे काम चालू आहे सिग्नलचं, या सिग्नलच्या कामाला मी त्यांना विरोध करतोय. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हे जे खड्डा केलेला आहे ह्याच्याऐवजी मायक्रो ट्रेंचिंग अथवा अंडरग्राऊंडमध्ये पाईप टाकून हे काम होऊ शकतं. हे रोड खोदण्याचं काम जे आहे, आता मी त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की काम हे बंद करा आणि हे काम बंद करून घेतोय. या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही माझी विनंती आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून या ठिकाणी कामं करा. इतक्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, रोड खोदायची गरज नाही आहे. खारघरमध्ये ह्यापुढे रोड खोदलं जाणार नाही. खारघरचे सर्व नगरसेवक आणि खारघरचे भाजपचे पदाधिकारी या गोष्टीची काळजी घेतील. जी कोणती एजन्सी असेल, आमचा विकासाला विरोध नाही, परंतु विकास करत असताना नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्यापुढे खारघरमध्ये खड्डे होणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आज हा खड्डा आम्ही या ठिकाणी बुजवत आहोत. महानगरपालिकेला कर्मचाऱ्यांनाही आम्ही विनंती, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही विनंती करतो की आपण ह्या गोष्टी समजून घेऊन परवानगी देताना ह्या सर्व गोष्टीची आपण खात्री करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.